आपण पाहत आहात इंडिया न्यूज नेटवर्क बहुजनाका अभियान महाराष्ट्र राज्य या सामाजिक संघटनेच्या सोलापूर शहर जिल्हा पदा पदाधिकाऱ्यांचा पदाधिकारी मेळावा रविवार दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी रंगभवन चौक येथील समाज कल्याण हॉल या ठिकाणी आयोजित केली होती सदर बैठकीत सोलापूर शहर उत्तर सोलापूर दक्षिण सोलापूर अक्कलकोट बार्शी मोहोळ वैरागमाडा करमाळा माळशिरस पंढरपूर सांगोला मंगळवेढा येथील संघटनेचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते बहुजनाकार अभियान महाराष्ट्र राज्य या संघटनेचे संस्थापक दयानंद बनसोडे अल्पसंख्यक प्रदेशाध्यक्ष भाई बागवान पश्चिम महाराष्ट्र सचिव कलिदास कसबे जिल्हाध्यक्ष राजू चव्हाण सर जिल्हा कार्याध्यक्ष अहद काझी अल्पसंख्यक जिल्हाध्यक्ष मॅडम दे यांच्या प्रमुख उपस्थित व मार्गदर्शनाखाली पदाधिकाऱ्यांचा मेळावा संपन्न झाला संघटनेच्या माध्यमातून गेल्या वर्षभरात पदाधिकाऱ्यांची नियुक्ती केल्यापासून करण्यात आलेल्या सामाजिक कार्याचा आढावा घेत जे कार्य करते ते सामाजिक का कार्यात कमी जास्त प्रमाणात कार्य करत होते अशा कार्य त्यांना कान टोचण्या देत यापुढे सामाजिक कार्याची गती वाढवण्याची सूचना या जे पा... पदाधिकारी लोकांच्या समाजाच्या आडी अडचणी लोकांच्या पर्यंत जाऊन सोडणार नाहीत त्यांना मदत करणार नाहीत अशा कार्यकर्त्यांपुढे यापुढे संघटनेतील साधारण केलेले पद धोक्यात येईल असेही ठणकावून सांगितले या प्रसंगी अक्कलकोट तालुका अध्यक्ष सचिन पालखे बार्शी शहराध्यक्ष दीपक पाटील सांगोला तालुकाध्यक्ष सिद्धू यादव मंगळवेढा तालुकाध्यक्ष अर्जुन सोनवणे महिला अध्यक्ष लैला जमादार मॅडम इत्यादींनी विचार मांडून सदर पदाधिकारी मेळाव्यास केले संपूर्ण पदाधिकारी आणि संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे यांनी केलेल्या सूचनांचे पालन करून समाजाच्या तळागाळातील शोषित पंडित वंचित घटकांपर्यंत तसेच शेतकऱ्यांच्या कष्टाऱ्यांच्या यातन दुःख आणि अडचणी शासन प्रशासन दरबारी मांडून त्यांना न्याय देत शासन प्रशासनाच्या कार्यातील चालत आलेल्या भ्रष्टाचार अनागोंदी कारभार याप्रती जोरदार आवाज उठून जनतेच्या कामाप्रती त्यांच्या समस्याप्रती दक्ष राहण्याचे आवाहन केले याबाबतीत केलेल्या सूचना मार्गदर्शन याप्रमाणे कार्य करून बहुजन हक्क सामाजिक संघटनेच्या कामाची उंची वाढवून समाजापुढे आ आदर्शवत कार्य करण्याची हमी दिली यापुढे संघटनेच्या माध्यमातून जो पदाधिकारी उत्कृष्टपणे समाजाचे सामाजिक काम सामाजिक बांधीलकी समजून करेल त्यांचे वरील अन्याय अत्याचार प्रकरणी त्यांना न्याय देईल अशा कार्यकर्ता उत्कृष्ट कार्यकर्ता म्हणून दर महिन्याच्या संघटनेच्या वर्कशॉप बैठकीमध्ये गौरवण्यात येईल असेही ठरले जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचून संघटनेचे सदस्य नोंदणी अभियान समस्या अभियान समस्या निवारण अभियान सियाहस संघटनेचे आंतरभूत महत्वाचे प्रोग्राम समाजामध्ये जाऊन राबवण्याबाबत ठरले सरदारचा पदाधिकारी मेळाव्यामध्ये संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे यांचा सत्कार सांगोला तालुका अध्यक्ष सिद्धेश्वर यादव व संपूर्ण तालुका युनिटीच्या वतीने करण्यात आला या पदाधिकारी मेळाव्यामध्ये मोहोळ बाजी सांगोला सोलापूर शहर आदी ठिकाण्याचा काही परि पदाधिकारीपदी नियुक्ती देण्यात आल्या सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन जिल्हाध्यक्ष राजू चव्हाण सर व कार्यक्रमाचे सांगता व आभार प्रदर्शन जिल्हा कार्याध्यक्ष अहद काझी यांनी केले